गाडी चालवून कंटाळा आलाय. जाऊ दे, वरती जाऊन आता आरामच करते. बापरे, आज किती काम होतं ऑफिसमध्ये. एवढा लांब ट्रॅव्हल करायचं, गाडी चालवायची, दमल्यासारखं होतं. जाऊ दे, चल, काही नाही. काय हे सगळं?
काय झालं?
तो चहाचा कप सकाळचा आहे ना? ते मशीनमध्ये कपडे तुला फक्त वाळत घालायला सांगितले होते, तू तेही नाही केलंस. किचनमध्ये भांडे, अरे किती चकाचक करून गेले होते मी सकाळी, एवढे भांडे कसे काय जमले? पण तेही ठीक आहे, तू आवरू शकत होतास ना.
आता ही सगळे बायांची कामं आम्ही पुरुषांनी करायची का? हा, आणि आलीस ना आता तर मग कर ना कामं, काय फरक पडतो एवढा?
वाह, म्हणजे सकाळी घरातली ही सगळी कामं करायची आणि ऑफिसला जायचं एवढ्या लांब, तिथं तिथलं काम करायचं, दमून भागून घरी यायचं, आणि घरी आल्यावर हे सगळं असं. जॉब न करावा तर फायनान्शियल प्रॉब्लेम्स, आणि करावा तर कोणाचाच हातभार नाही, वरून पगार विचारायला मोकळे. अरे मी पण माणूस आहे रे, जरा माझा पण जीव जाणार ना. आणि मी जर ऑफिसला असताना तू जर ही सगळी कामं केली तर काय बिघडलं? संसार तर आपल्या दोघांचाच आहे ना. आणि हे बायका आणि पुरुषांचं काय मध्येच, जमाना बदललाय रे, जरा विचार पण बदला.
आशू, तू एकदम बरोबर बोललीस. आपला संसार आपली जबाबदारी, आणि आजपासून आम्ही सगळं आवरेल, कोणताच पसारा करणार नाही. आणि झालाच तर तू जेव्हा ऑफिसला जाशील ना तेव्हा मी सगळं आवरून ठेवेल. आणि खरंच याच्यासाठी खूप मनापासून सॉरी. हा, तू एक काम कर, फ्रेश हो, थोडा आराम कर, मी हे सगळं आवरतो तोपर्यंत.